चला हो मशाला.
अ ग मसा का कपला मशाला आता म्हणजे बॅटी झाला. पहिले निकाल लरून लरून बॅटी झाला. मशाला कायला चालले बोऱ्या बॅटी आणायला चालले.
विराट कोहली बनूंगी मी जेवण.
डेंजर.
तेरा भाई यही लेगा.
आणायची आणायची भाई, वेगळंच वेगळंच असं ड्रीम लय मोठं मोठं आणायचं.
बायकोला थोडी माहिती सोन्याची आणले का म्हशाच्या जत्रेशी आणली. तिला आपण पटेल बॅच, पटेल पटेल जॉर्डनची ब्रँडिंग घेऊन जावा.
पटेलचा बॉक्स आपला ही घंटन टाकून द्या ना.
हा, बायको खुश.
बड़ा हरामी हो बेटा।
हा, शिकला पोऱ्या कामा.
शिकला, वा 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 वा.
कामाला येते का?
बात तो सही है.
ज्यादा नहीं, 2 दिन का 2000 रुपया देना. 2 दिन का 2000 हमको.
नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही म्हशावर आणि सगळे आमची पोरा निघल्यान. चकोल आहे या साईडला बाब्या आणि या साईडला काहीतरी गंभीर डिस्कशन चालू कर.
अरे भाई, तो लागतो बांधायला.
हा मांडव बांधायला तू लागतो, तू नको या बाब्या.
तो नसला जमने भाई, भाई तो निकाल पेपर सोडून जातो भाई बांधायला मग आता.
हा ना, पेपर असल्यावर बोलतो तू डायरेक्ट मांडव बांधायला जातो, बोलतो तू नसला तर जमून आहे.
भाई तो सगळं करता धरता त्याचा पूर्ण मॅनेजर मॅनेजर होतो भाई त्यांचा भाई, सगळं तोच भाई.
सर्वे सर्व का
पण
आपला लिओ शेट बघ कसा बसले.
पेपर असं जातं का नाही?
लिओ लिओ शेट बाहेरचं कुत्रं बघतं, शेट अटॅक करायला जाते.
पेपर असलं जातं का नाही?
गेल्या व्हिडिओ मध्ये भाई तर ऑन फायर झालता.
सगळं रेकॉर्ड सांगू शकतो मी.
लिओ का घाले हे घाले का?
युनिट पासून सेमिस्टर सेकंड युनिट, सेकंड सेमिस्टर सगळ्यांनी केलं.
डेंजर आहे आमचा. आता आज त्याला पिंजऱ्याने ठेवायचा थोडासा. मित्रांनो, निघायच्या पहिले आपल्या लिओ शेटला पहिले सगळ्या तयारी करून द्यायला लागतं, खाण्यापिण्याचे फूड सगळं. त्याचा खाना तर आपलं जेवण नाना येईल, त्याला टाकेल दुपारचे ना. आता मगाशी त्याचा ना जेवण तर झाले, सकाळचा नाश्ता. आता वापस एक छोटासा मील त्याचा बोलतो ना तशा टाईपमध्ये आहे. गाजर, केलं आणि मुला भाईचा फेवरेट आयटमच सगळं. तरी पेरू नाही आणि मिसिंग थोडासा पेरू भेटलंच नाही काल, पक्का फिरलो. ठीक आहे, चला मग त्याला टाकून ठेवू खाला. हे देतो वरती, दे देतो दे ना. अरे खरंच ना, यात टाकून ठेवू ना मंकाला लगेच लिओ शर्ट बिलकल त्याच्यावर. हे आंटी बघ, चल ना, येते का? ठीक आहे, मी नव्हतंच चाललो. तर अशा प्रकारे आता पोहोचलो आमच्या हनुमान मंदिरावर. समोर हनुमान मंदिर तुम्ही बघू शकता. आणि ह्योच आमचा बोलताना एक शॉप, गाडी इथंच येतं आमची, कारण दारापाशी गाडी जाणार. त्या साईडला आपला ड्रायव्हर आण्या शेट. आण्या शेटनी वेगळी ड्रेसिंग करता आजकाल. कम आहेत काय झालं, चष्मा लावताना ते कोट घालतं वर्षा. काही आहे का, काही स्पेशल आहे काही? ये
या पोराला आधी ताकीद देऊन ठेव, मस्ती केली तर पटकाव पटकट करण्यात येणार आहे. ना तिथंच मशाला सोडण्यात येणार आहे.
हा, जाग्यावरच मशावर डायरेक्ट सोडण्यात येणार आहे. ठीक आहे. आण्याने लावलं एकनाथ मालीचं गाणी.
चला आता जावर येतो मम्मीचा नाणेचा तवर थांबू. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया. अध्यक्ष कुठे?
चला हो मशाला.
अ का मसा का कपला?
हा ए, मग रांदाला घेतले की तिकडे.
रांधाला घेतले सगळा काही.
आम्ही पण घेतले रांदाला. मग भारी एक झाडाखाली बसू चला.
हा मग ये इकडे चल, लोकेशन पाठव तुझा मा लाईव्ह लोकेशन.
लोकेशन याला येत दिसत बिसा काही नाही. चला बकरा बिकरा जेवा आपण मशाला.
Okay okay. मित्र, अशा प्रकारे आता एंट्री झाली आपली मशाला आणि समोर तुम्ही बघू शकता कमानी आहे. आख्या रस्त्यान कोंबरे गावशी झाले पण कोंबरे काही भेटले नाही. याला इतर तो कोंबरे नाही आमच्या गावांना नाही, पुढच्या गावान बघा, आमच्या गावांना नाही, पुढच्या गावान बघा, मग काही भेटला नाही. आता पार्किंग लॉट मध्ये गेलो आता आम्ही. इथं लावायची गाडी, मग इथल्या जातात सीधा.
पुढच्याला सावली भेटणार नाही माहिती सावली सारा लास्टच हीच लास्ट पार्किंग आहे.
नाही ह पुरं.
ना ही लास्ट आहे
पुरं पार्किंग आहे.
नाही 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 नाही, इथून घुसू आपण, इथून घुसलो तर आपल्या अड्ड्या तिथे निघाला.
A1.
ठीक आहे मित्र, आता सामान विमान काढू जरा गाडी पार्किंगला लावून ना मग एंट्री डायरेक्ट आतमध्ये.
हा, घराच्या इथून घुसला.
आता जवळ एक तास झाला ही गेल्या जत्रेन आतमध्ये जागा बघायला गेल्या. नेहमीची जागा असते ती जागा बघायला गेल्या. एक तास घालवला पण काही येत नाही. त्यांची वाट बघून आणा इथं उताना पडला डायरेक्ट. इकडे माग दुसरीच कोणतरी यायल्या. ही जागा पण हातांच्या घालवली. जाकरत आमची पण वही घरांची मस्त सावली नव्हता कारभार. तर काय सांगू त्यांना. मित्र, अशा प्रकारे आता चाललो आम्ही जरा आता जत्रा फिरायला. हे बनवतो जावाला बिवाला तर बनवून दे त्यांना.
तेरा भाई येईल का?
आणायची आणायची भाई, वेगळंच वेगळंच असं ड्रीम लय मोठं मोठं जाण्याचं. अरे आज काही जास्त का
थोडीशी जागा ऐकून दे आमची मग
थोडीशी जागा ऐकून जागा आहे का इकाला?
हे मग खेरण्याला ठेवले ना.
केरण्याला जागा ठेवली भाई त्यांनी, इथं तिथं नाही. वेदान येतं बोलला पण भाई काही फिक्स नाही त्याचा.
नाही बोलतो तो कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल जाऊन दे, मग आम्ही फिरून येऊ. भरले जत्रा तरी बाजार उरकले वाले आम्ही. काकऱ्या येते का?
काकऱ्या नेल्या ना पप्पाने.
काकऱ्या नेल्या, मुलं नेल्या, बाजार उरकले तरी पण लेट आले आम्ही. जाम म्हणजे जामच लेट आले. दिसतं बॅनर किसन कतोरे.
डॅशिंग आमदार आहे, डॅशिंग आमदार.
तरी आपले वेदांत दादा सुद्धा आपल्याला कंपनी द्यायला आलेले आहे तिथे.
जॉईन जॉईन झाले, जॉईन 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 झाले.
जॉईन झाले. चला भांडी बिंडी जाऊ आता.
आता आमची टीम वाढलेली.
आणि चल बैला बघायला जाऊ आता.
आता पहिला खपली.
बैला काय ते
बैला कपली मग येऊन फायदा नाही.
आता यो है ना.
मसा कपाळाला चालले ना बैला कशी अजून असतील.
तरी असेल रली बिलेली कुठं. मशाला आता म्हणजे बॅटी झाला. पहिले निकाल लरून लरून बॅटी झाला. मशाला काय चालले बोऱ्या बॅटी आणायला चालले
विराट कोहली पाहिजे. विराट कोहली बनून घे मी जेवण.
नाही जास्त
का?
विराट कोहली सारखा खेळत नाही.
तू बेंड्याच्या बाहेरचा विराट कोहली बनशील मग.
किती आहे मावशी? बाबा 350, 100 रुपयाला बॅटी नाही तो.
किती बोलतो?
मावशी यो ना भिड्याच्या जमान्याचा, भिड्याच्या जमान्याचे आले हो.
डेंजर आहे आमची पोरा.
तेव्हा तर फुकट पण द्यायची, बारक्यामध्ये घरात बनवून द्यायचा आम्हाला.
पहिले बॅटिंगचा फुल क्रेज. मशाला गेले म्हणजे बॅट एक तरी पजेच. आणि काही घेते का रे लाल शेव?
लाल शेव नेले मी.
मग कुठे आहे ती? काही भेटली नाही आम्हाला.
ती दादाच्या गाडीनेच गेली.
डेंजर आहे.
आता जाताना जाऊचे नाही.
निस्ता करा येता नाही निस्ता करा.
लाल शेव नाही कुठे, दोन तीन प्रकारच्या शेव आहेत, दाखवतात तुला.
चालेल जे, चालेल चालेल.
40 रुपये पावशेर आहे.
चालेल भाव करू ना. आता आता आमच्या येणारच गणपती का नाही?
लगेच राडा.
हा.
भाऊ तुझा जजणार आहे, जजणार.
काय होणार आहे?
तो करणार हं?
भाई, नवीन नवीन सरप्राईज सरप्राईज ठेवले आम्ही, सरप्राईज.
सरप्राईज ठेवले काहीतरी. हे जेवण नाही येणार ना?
नाही, काही घेऊन येऊन नाही येणार.
नाही, काही जेवण नाही येणार.
काही नाही तर एक दोरी मसाला भुजेला.
वापसी करणार आहोत आम्ही वायले ऑफिशियलला पुन्हा एकदा.
काय करणार आहो?
वायले ऑफिशियलला वापसी करणार आहोत आम्ही. लय दिवस तो बंद ठेवलाय आम्ही.
हा, वायले ऑफिशियल आपला वापस.
पब्लिक
कुठेतरी कमबॅक होणार आहे.
जे सबस्क्रायबर आहेत ते बोलतात तुम्ही कधी येणार, कधी येणार, तर धमाका धमाका तो जयेश पाटीलने केलता तसा आम्ही करणार आहे.
आणि जरा चपलीचा हाल बेकार, चपली घ्यावा आता.
किती बोलतो?
आणि कंची
आणखी सारखीच आहे.
चपलीचा पार जीव निघले माझ्या. ओके का? थांब, आमचा पुष्पा भाई आता चपला बघतोय.
घरान झाला.
ही घरांग आला कुठे आणि बाग बाग.
उद्या ही येतं का?
हा बस आणि
या भारी आहेत बघ, मला याला पाटील.
सीधा कर कोपिली.
खोपिली कर्जत खोपिली. यो मसा दिसतो बघितल्या, लाईनच लाईन. आता ओरिजिनल वाले आणि म्हशाला काय.
हा, आता हे तिसरा राऊंड आहे, तिसरा राऊंड.
आणि किती किती चक्र मारल्या म्हशा चालू झाल्यापासून? तिसरा राऊंड आहे व्हायचा.
दोन सुबह का राउंड फर्स्ट राउंड है, रात का राउंड दो बार हो गया.
बाकी सगळा रात्रीच केलं चाले.
सगळे रात्रीचे खेळ चालतात आमचे.
अरे कहना क्या चाहते हो?
काय पण भटकतो, पण मी नंतर डिलीट नाही करणार हे सीन. हे पहिले व्हिडिओ मध्ये भरपूर काय भटकतात, मग नंतर एडिटिंग करताना बोलतात नाही कट.
बायकोला कंटन घेऊन ठेवू
घेऊन टाक ना बायकोला कंटन तुझ्या.
थांब, येताना बघू.
चाले सोन्याची आहे
येताना येताना करू, येताना घ्या बोलतो.
बायकोला थोडी माहिती सोन्याची आणली का म्हशाच्या जत्रेशी आणली. तिला आपण पटेल बॅच, पटेल पटेल जॉर्डनची ब्रँडिंग घेऊन जाऊ.
पटेलचा बॉक्स आहे आपल्याकडे मोठा.
पटेलचा बॉक्स आपला, ही घंटन टाकून द्या ना.
हा, बायको खुश.
बड़ा हरामी हो बेटा।
खुश
बायकोला थोडी माहिती आहे म्हशाच्या जत्रेशी आणले का कुठून आणले.
व्याकार आमचा ना यो बा आकाश पालना कसा
तुला पप्पा बाजूला यायला सांग, पप्पा पप्पा आला,
वाजून दाखव सांगा ना मग त्याला.
पप्पा आला वाजून नको ना.
डेंजर ए आणि इकडे संसार अक्का चलतोय का आतमध्ये?
होत होत या.
नंतर नंतर तू संसारवाली माणसं आपण मागे ठेवल्या ना.
ए मम्मीच्या इथं घुसलं निघणार नाही वापस.
तरी नशीब गर्दी नाही, गेल्या वारीला कसली गर्दी होती.
आम्ही बघू ना एकदा संसारात आम्ही.
ए सेल सेल 100 रुपयाला, 100 रुपयाला काही पण घ्या, 100 रुपयाला. बघा आणखी आता बायकोचा विचार केला तर पोरांचा पण विचार करून 100 रुपयाचा सेल
चल चल.
हे बघ, बायकोचा विचार करून घेतलेली घंटा ना, आता चल पोरांचा विचार करून दुसरा म्हणजे
म्हणजे 100 रुपये सेल,
तो
तिथल्या.
100 रुपये सेल.
येताना आधी बघून घ्या असं कुठं का लागले, मग येताना उसा जा.
मग ठीक आहे. वाला टप दाखवता तुम्हाला.
अजून जोरात.
एकदा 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 जोरान जोरान. हा, आवाज आवाज आवाज.
फटाकड्यांच्या बदले येत नाही लागतील दिवाळीला.
दिवाळीला न्याव का फटाकड्यांना?
आवाज भाई, आवाज.
350ला दोन. 350ला दोन.
350ला दोन.
भाई परवरले ना की दिवाळी निघून वाजून.
बर तो सही आहे भाई.
असा पण दाबू शकता का?
अक्का दाब भाई, पावर पाहिजे पण का सरळ होईल ना भाई.
ये वाकडा आला रे.
टेढ़ा नहीं होएगा तो फिर टूट जाएगा ना.
तुटत नाही ती इम्पॉर्टंट आहे भाई.
टेढा झाला मतलब की
आणि गणपतीने न्यायचं का वाजवला?
हा हा बरोबर.
वाजव वाजव.
बजा कितना आहे बघ, दम दम
100 रुपये में दोन दे ना.
बाजू बाजू.
हा शिकला पोऱ्या कामा कामाला येते का?
शिकला. वा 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 वा.
जमत भाई.
बात तो सही आहे.
ज्यादा नहीं, 2 दिन का 2000 रुपया देना.
2 दिन का 2000 हमको नहीं.
चल, याचा आण्याचं भाषण काही खपणार नाही.
पावर तर भाई.
येतो नंतर आम्ही घेऊन आमच्या.
अशा प्रकारे बाजार उरकले.
गेलो ना मग तर
इकडं इकडं बैला असताना सगळी या सगळ्या इकडं अख्खी बैलाच बैला असताना आता काही बैला दिसत नाही. मग आमच्या दोन्ही बैलांना घेऊन मी रिटर्न चाललो मागच्या मागं.
आमचे गावांचं
आमची गावांची जुरुक जुरुकशी आमची बहिणीच भेटले. ए कुठं आई, कुठं कुठं अध्यक्ष? अध्यक्ष कुठं आमचे अध्यक्ष कुठे गेली?
स्पॉट झालेली आम्हाला.
आता आमचे अध्यक्ष दाखवतो तुम्हाला. अध्यक्षांनी जाम मोठा स्कार्फ बी बांधून आले.
ती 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 रुमाल बांधून ती अध्यक्ष
चालत चालत अध्यक्ष आले आमची.
अध्यक्ष आहे.
ही ही समोर अध्यक्ष ही ही.
आईला कुठं होता तुम्ही?
हा तुला काय वाजता आम्ही
आता आम्ही जेवण बिवण बनवलेल्या फिरायला.
असं आहे ना.
बनवले ते बसले ना, आम्ही आले ते त्यांचे ते बरं तुम्ही जा नंतर आम्ही बसतो जेवण.
मग आम्ही म्हणून त्याला आणलं ना फिरायला. आता बकरा बघतो कापाला.
आम्ही
तिकडं सुरुवातीलाच
सुरुवातीला
आम्ही मावशींची इथं म्हणून तुम्हाला बघत आम्ही येऊन गेलो बाईले. ए चल चला तिथं चला.
सोनी सोनी दिसली आम्हाला. सोनी सोनी दिसली तिकडं. नाही भेटली सोनी.
भेटली का?
हो, तिने दाखवलं इकडं.
ए चला मग. मग बकरा घ्यायचा का?
नको आता बकरा, जाऊन दे आता.
बकरा कापू आपण.
नको आता बकरा, नको दाबू.
पुढच्या वर्षी कापणार बकरा आपण.
आणून ठेवू. डेंजर आमचा अध्यक्ष. चला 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 पुरं चला. आणायला अजून गंटन घ्यायची फ्युचर बायकोसाठी. आणि किती तोल्याची घेशील? हा
10 तोल्याची.
10 तोल्याची का? तर मित्र अशा प्रकारे आता आम्ही मंदिराच्या इथं पोहोचलोय आणि वेदांत सर पाया पडून आलती ना. आम्ही पण आता मग इथलं जाऊ पाया पडून. पक्की मोठी लाईन आहे, तरी पण जाऊ आतमध्ये पाया बिया पडू.
धंदा कसा व्हायचा आमचा? नाही तर एक माणूस नाही ठेवायचो मी.
ही आणि आणि मोठीचे गंटन आणि आणि मोठी अशी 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 गंटनची मोठी.
गुड्या कैसे ही जाऊ तिथे दितीन गे
फुकाट धंदा करून जातात, आम्हाला इथं पैसे मोजायचे जागेचे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि कंची घेते मोठीचे.
पैसे कमी नाही.
गाडी लावत होती का?
20-20 30-30 हजार डायरेक्ट 30-30 हजार रुपये लावते.
काय गाडी लावित होता आता तिकडे रस्ता पॅक केल्यावर कसं गिऱ्हाईक येईल आपल्याला?
सगळी लावली होती, अख्खी रस्ता सोडली नव्हती. मग आम्ही कशा
बरोबर आहे. याला सगळ्यात मोठी गंटन दाखवा.
हे होणार आहे बायकोला.
त्याच्या होणाऱ्या बायकोला गंटन पाहिजे.
गल्यान दिसेल ना.
कंची देता आणि अरे घंटा लिहिला डायरेक्ट नेल पॉलिश वाला.
भाई, नेल पॉलिश, नेल पॉलिश, नेल पॉलिश पण घेतली पाहिजे भाई.
नेल पॉलिश पण लागतं भाई, ते द्यायला लागतं आका सामान.
साखरपुऱ्याला हार जाऊ ग
साखरपुड्याला कंचा हार घेत?
साखरपुऱ्याला.
नको नको, बारका बारका बारीक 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 बारीक, मोठा मोठा मोठा.
हा यो यो बारीक बारका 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 मोठा पाहिजे.
नाही मग मोठा तिला बनवायला सांगायला लागेल मावशीला.
मावशी, यायचं बनवून भेटेन का पुढच्या मासापर्यंत?
हा, भेटल.
ठीक आहे, तर मग पुढच्या माशाला येतो.
हे मग फोटो बाई, एक फोटो आणि कंची घ्यायची गंटन?
किती तोल्याची पाहिजे? किती तोल्याची पाहिजे?
हा, 100 तोल्याची भेटेल की
100 तर जास्त झाला.
20 तोला, 20 20 20.
तुला मंगलसूत्र पण आहे बघ बाई, अवेलेबल मंगलसूत्र पण आहे.
काय काय काय?
तिला बरं मला चैन घ्यायची असेल तर बा राज चैन एक प्रकारच्या इथं.
नाही, यावशी का भाई मोठी?
ते आवश्य नाही मोठी पाहिजे. बॅट आणले भाई, बोलतो जत्रा नेल्या तर बॅट पाहिजेच बोलतो, निशाणी बोलतो. पहिले बॅटीसाठी लपर होता. आणि कितीची आणली बॅट?
आणली ती सिक्स चांगलं.
200 रुपयाची बॅट आणली या.
पक्का.
मग 350 रुपये सांगलेलं, किती आणलेलं?
विराट कोहलीच्या RCBची.
RCBची आहे म्हणजे.
आता बॅड लक चालू भाई.
350 रुपये.
मग
त्या मामाला बोललो तू आमच्या गावात जत्रेला ये, तुला जागा लावायला धंदा देईन बरं, तू ये,
तुला फुकट जागा दे, धंदा लावला. जागा लावायला धंदा दे, चाल.
जागा लावला धंदा दिला. काय नाही, गोबरी वाले आणायची.
तू ये बरं. तर बोलतो कुठं? बोला वसारला. बरं ये बरं, चैताची जत्रा असतं, एकादशीला असतं पालखी. कल्याणला वसार गावला जायचं, इच्छा कोणी येऊन सांगा. पक्या बॅटी आण बरं, पण तुझ्या आण नको बरं, मी खपतीन बॅटी तुझ्या लगे.
छटक बांधू नको.
तर बोलतो चालेल जे मग.
आणि आमंत्रण देऊन आले.
RCBची बॅट आणली भाई.
RCBची बॅट आणले म्हणजे काही मॅच जिंकणार नाहीये.
एके फॅन. आणि त्याही बघा कशी गाडी गचकत मारली ती ती एर्टिगा बघ
कोणी कुठे येते का इकडे? वॅगनर आहे
ही या साईडला इकडे
कुठे दिसत नाही.
बाबा बाबा,
ती गाड़ी में ही गाड़ी में आदमी में अभी क्या बोलू आता, जाने दो.
गाडी है की टेम्पो है?
हा त्याच तर बोलत होता ना. आता काय सांगू तुम्हाला, आता आमची माणसं गेल्या तरी टोपल्या बिपल्या आणायला गेल्या, चादरी बिदरी आणायला गेल्या ना, फोनमध्ये चार्जिंग कमी आहे. जर चार्जिंग झाली चार्जिंग कशी तरी तर मग तुम्हाला भाई दाखवील पुढं का, नाही तर मग आजचा ब्लॉग आपण इथंच थांबू तसं बोलला तरी चालेल. एंडिंग करून देता नसला तर मध्ये काही जोराला भेटेल तुम्हाला. हम ना अरे भाई हो हो बॅटिंग एंडिंग करायची आहे.
जरी मरी आईचा भक्तय सोहला ना पनवेल कोलीवाडा.
ठीक आहे, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब ठोकून टाका. कर भाई बंद कर, बॅटिंग बंद कर, बॅटिंग बंद कर.